श्रीस्वामीसमर्थ, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, दत्त जयंती आता जवळच आलेली आहे, त्यामुळे माझ्या सगळ्या सेवेकरी भगिनींना किंवा बंधूंना वेध लागलेत ते सप्ताह कालावधीचे, कारण या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. तर मग तुम्ही आता तुमचे प्लॅन तर तुम्ही ठरवत असालच की आता आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तर या तारखेपासून या तारखेपर्यंत हा सप्ताह आहे किंवा ते आपल्याला होईल का, असे अनेक प्रश्नांनी सगळे संभ्रमित असाल किंवा अनेक प्रश्न तुम्हाला भेडसावत असतील. तर गुरुचरित्र पारायणासाठी काय नियम आहेत, ते कुणी करायचं, यासाठी सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही आवर्जून पाहावा. आणि आजचा विषय आपला असा आहे की गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी आपल्याला पूर्वतयारीही काय करावं लागते आणि म्हणजे कशी करायची आहे किंवा कोणती करायची आहे. तर गुरुचरित्र पारायण बरेच जण सांगतात की त्यासाठी खूप नियम आहेत किंवा आपल्याला खूप सारी तयारी करावी लागते. तर सांग मी तुम्हाला पहिल्यांदा सांगू इच्छिते की गुरुचरित्र पारायण हे कठीण बिलकुल नाही, कारण असं म्हणतात की जन्माला आल्यानंतर एकदा तरी आपण गुरुचरित्र पारायण करायला हवं, कारण हा पाचवा वेद समजला जातो. असा हा एकदम दिव्य शक्तीने प्रभावित असलेला हा ग्रंथ आहे किंवा दिव्य शक्तीने युक्त असा हा ग्रंथ आहे की ज्याच्या पठणामुळे, ज्याच्या श्रवणामुळे आपल्या सगळ्या संकट, आपल्यावर येणारी सगळी दुःख दूर होतात. तर यात तीळ मात्र शंका नाही, कारण बऱ्याच जणांचे अनुभव आहेत जे संकटामध्ये ग म्हणजे सापडलेले आहेत किंवा जे संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग म्हणून जेव्हा गुरुचरित्र पारायण करतात तर त्यावेळेस निश्चित ते त्या संकटातून, त्या अडचणीतून बाहेर पडतात. हे खूप जणांचे असे अनुभव आहेत. तर सप्ताह कालावधीमध्ये आवर्जून मोठ्यात मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी गुरुचरित्र पारायणाला बसावं. या सप्ताह कालावधीमध्ये या पारायणासाठी तुम्ही तयार व्हावं. तर त्यासाठी आपल्याला कुठली तयारी करायची आहे, मग तुम्ही केंद्रात पारायण करणार असाल तर अधिक उत्तम, जर तुम्ही घरी करणार असाल तरीही उत्तम, कारण न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं. परंतु घरात जर तुम्ही पारायण केलं तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला दहा पटीनं त्याचं फळ, पुण्यफळ मिळतं. परंतु जर तुम्ही सप्ताह कालावधीमध्ये केंद्रामध्ये जर तुम्ही पारायणासाठी बसत असाल तर तुम्हाला शंभर पटीने तुम्हाला तिथं फळ मिळणार आहे, कारण तिथं जेवढी संख्या आहे तेवढ्या आवर्तनामध्ये आपल्याला ग श्री गुरुचरित्र पारायणाचं फळ, पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. त्यामुळं आता मोठ्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला पुण्याचं बँक बॅलन्स वाढवून घ्यायचं असेल तर, आणि ज्यांना म्हणजे घरात कुठल्याच अडचणी नसतील तर त्यांनी आवर्जून केंद्रात पारायणासाठी बसावं. परंतु केंद्रात बसणं शक्य नाही, कारण माझ्यावरून मी सांगते, कारण महिलांना खूप अडचणी असतात, घरात लेकरांचे डबे म्हणजे मिस्टरांचे डबे, म्हणजे असं घरामधल्या जबाबदाऱ्या, त्यामुळे सगळ्यांना वेळेवर नाश्ता लागतो, सगळ्यांना वेळेवर जेवायला डबे वगैरे लागतात, म्हणजे टिफिन द्यावा लागतो. त्यामुळं केंद्रात सगळ्यांनाच शक्य होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण केलं तरीही खूप उत्तम राहील. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ एवढा प्रभावशाली ग्रंथ आहे की फक्त अडचणी असल्या किंवा संकटांची माला आपल्या आयुष्यामध्ये जर फिरत असेल तर अशा वेळेसच गुरुचरित्र पारायण करायचं नाही, तर आपल्या बँकेतला म्हणजे आपल्या पुण्याच्या बँकेतलं आपलं बॅलेन्स वाढवलं पाहिजे किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपलं पुण्यफळ वाढवलं पाहिजे, यासाठी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर ते तुम्ही घरीही करू शकता. तर आपण घरी पारायण करण्याच्या आधी काय तयारी करायची आहे ती पूर्वतयारी जी मला माहिती आहे, जी मी करते, ती तुमच्याशी मी आवर्जून शेअर करत आहे. तर आवर्जून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर मनात काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही तुमचे नक्कीच सुटतील. तर पूर्वतयारी म्हणजे साधी सोपीच तयारी आहे, कारण प्रत्येक जणांच्याच घरामध्ये आपण एक देवघर एक बाजूला राहतं आणि देवाचं साहित्य सगळं एका ठिकाणीच ठेवतो, परंतु म्हणजे सगळ्यांकडेच असं असतं नाही, काही जणांकडे जागा अपुरी असते, त्यामुळं साहित्य हे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेलं असतं. तर अशा वेळेस आपल्याला पारायणाच्या दिवशी आपली धांदल उडू नये, दोन दिवस आधी तुम्हाला ही पूर्वतयारी करायची, जेणेकरून पारायणाच्या दिवशी तुमची धांदल उडणार नाही. कारण सगळ्यांचे टिफिन करून, सगळ्यांच्या जेवणाच्या वेळा, नाश्त्याच्या वेळा सगळं सांभाळून, घरातली इतर कामं करून तुम्हाला पारायणाला बसायचं असतं. त्यामुळं त्याच दिवशी सगळी जर तयारी केली तर तुमची धांदल उडेल. कारण पहिल्या दिवशी वाचण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ लागेल, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला निश्चित वेळ लागेल, पण तुम्ही नेहमीच करत असाल तर म्हणजे तुम्हाला त्याचा सराव असेल, त्यामुळे तुम्हाला कमी वेळ लागेल आणि तुमची तेवढी धांदलही उडणार नाही. परंतु माझे जे नवख्या मैत्रिणी आहेत तर त्यांना म्हणजे पहिल्यांदाच त्यांनी पारायण करतात, तर त्यांची धांदल उडू नये यासाठी एक ही माहिती तुम्ही आवर्जून पहा. आपल्याला पहिल्यांदा एक चौरंग घ्यायचा आहे, स्वच्छ चौरंग घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपण ज्या ठिकाणी पारायण करणार आहोत तर ते घर सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये जी जळमटं वगैरे आहे, जे जाळं वगैरे झालेलं आहे ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि आवर्जून ज्या ठिकाणी तुम्ही पारायणाला बसत आहात त्या ठिकाणी तर सगळं स्वच्छ तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि एक म्हणजे पाट किंवा चौरंग तुम्ही पोथी ठेवण्यासाठी म्हणजे हा ग्रंथ ठेवण्यासाठी वापरू शकता, परंतु पाट ठेवण्यापेक्षा चौरंग जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही निश्चित चौरंगच वापरावा, कारण ठेवून जेव्हा आपण त्याचं पठण करतो त्यावेळेस तुम्हाला ते सोयीस्कर जाईल. आपण सगळी स्वच्छता झाली, स्वच्छता झाल्यानंतर मग आता आपल्याला बाहेरून काय सामान साहित्य घ्यायचं आहे, तर पहिल्यांदा बाहेरून आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. कारण बरेच जण गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की कळसाची मांडणी करतात, कळस मांडून मग पारायणाला सुरू करतात. तर मी तरी कळस मांडत नाही, कळस मांडावाच असं म्हणजे आग्रहही नाही किंवा कुठं लिहूनही ठेवलेलं नाही की आपलं कळसाशिवाय आपलं पारायण होणारच नाही, ते आपापली वैयक्तिक इच्छा आहे. जर तुम्हाला कळस मांडून पारायण करायचं असेल तर तुम्ही त्यासाठी एक नारळ खरेदी करा आणि कळसासाठी जो कलश लागणार आहे तो स्वच्छ घासून पुसून ठेवा की जेणेकरून म्हणजे पारायणाच्या दिवशी तुमची धांदल उडणार नाही.
आणि जर तुम्ही कलशासाठी म्हणजे कलश करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला एक ग्रंथावरती म्हणजे आपण जर कुठल्या संकल्पासाठी जर पारायण करत असाल तर त्या संकल्पासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचं असतं आणि ते ग्रंथाला अर्पण करायचं असतं, त्यासाठी एक नारळ खरेदी करा. हे झाली कलशाची तयारी किंवा नारळाची खरेदी. तर मग ही झाल्यानंतर मग आता तुम्हाला एक गोमूत्राची बॉटल ठेवायची आहे की जेणेकरून तुम्ही तर घर सगळं स्वच्छ केलेलं आहे तरीसुद्धा तुम्ही दररोज पूजेला बसण्याच्या आधी जेव्हा आपण तिथं सगळं साफसफाई करतो किंवा पुसून वगैरे घेतो त्यावेळेस तुम्ही तिथं गोमूत्र थोडंसं शिंपडा, कारण गोमूत्र हे आपण म्हणजे त्याला वैज्ञानिक सुद्धा कारणं आहेत. गोमूत्रामुळे जंतू संसर्ग होत नाही किंवा तिथं जंत असतील तर ते नष्ट होतात, त्यामुळे आपल्याला गोमूत्राचा वापर करायचा आहे आवर्जून. त्याची बॉटल आपण एका साईडलाच ठेवून द्यायची आहे. आणि सात दिवसामध्ये आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर काही जण करतात किंवा काही जण पारायण होईपर्यंत करतात, ती तुमची इच्छा. जर तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असेल तर मोठी समई असेल किंवा मोठा नंदादीप असेल तो स्वच्छ करून ठेवा. त्यासाठी एक लागणारी वात मोठी करून ठेवा, कारण अखंड दिवा कशाला म्हणतो आपण, आपण सारखी वात बदलणं ह्याला अखंड दिवा म्हणत नाही. तर सात दिवस तीच वात आपल्याला गेली पाहिजे, त्याला आपण अखंड दिवा म्हणतो. तर अशी मोठी वात करून घ्यायची आहे जी सात दिवस आपल्याला दुसरी नवीन लावावी लागणार नाही. आणि सोबतच एक म्हणजे मोठा दिवा जर नसेल मग तो जर शांत झाला तर अशा वेळेस न घाबरून जाता तुम्हाला दुसरा एक छोटी पंती पेटवून घ्यायची, त्या दिव्यानेच ती पेटवून घ्यायची आणि हा शांत झालेला दिवा पुन्हा स्वच्छ करून पुन्हा तेल टाकून पुन्हा त्याच दिव्याने आपल्याला ती पंती लावायची, जेणेकरून तुमच्या मनामध्ये शंका येणार नाहीत की आपला अखंड दिवा शांत झाला होता. दिवा विझला असं कधीही शब्दप्रयोग करू नये, कारण माझ्या शेजारी लहानपणापासून एक मावशी राहायची आणि त्या नेहमी सतत सांगायच्या की दिवा विझला नाही तर दिवा शांत झाला असं म्हणायचं. तर ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगते, कारण बोलतानाच्या बऱ्याचशा आपल्या अशा चुका असतात ज्या आपण अनावधानाने बोलून जातो. तर दिवा विझला न म्हणता जर अनावधानाने जर दिवा शांत झाला किंवा तुम्हाला ग दिव्यामध्ये काजळी वगैरे आलेली आहे आणि तो शांत होईल असं वाटतंय, तर अशा वेळेस तुम्ही त्याच दिव्याने दुसरा दिवा पेटवून घ्यायचा आणि तो दिवा क क्लीन करून परत मग त्याच दिव्याने तो दिवा लावून घ्यायचा, जो तुमचा अखंड दिवा राहिला जाईल. त्यासाठी आपल्याला काडी पेटी आणि त्यासोबत पूजेमध्ये लागणारं म्हणजे उदबत्ती, अगरबत्ती ज्याला म्हणतो आपण, अगरबत्ती, धूप किंवा आरती कापूर आणि फुलवाती, कारण पारायण झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते तर त्यावेळेस आपल्याला फुलवात लागती, तर फुलवात या सगळ्या गोष्टी जेवढ्या आपल्याला पूजेमध्ये लागतात म्हणजे अष्टगंध, अक्षदा, या सगळ्या गोष्टीसाठी एक डबा करा किंवा एक बॉक्स करा. तुमच्याकडे एक एखादा कागदाचा पुठ्ठ्याचा बॉक्स असेल तरी तरीही चालतो, कारण आपण सगळं एका रॅकमध्ये जरी ठेवत असलो तरीसुद्धा ऐनवेळी आपल्याला कुठल्याही गोष्टी लगेच सापडत नाहीत. त्यामुळे त्याच बॉक्समध्ये सात दिवसासाठी जे साहित्य लागणार आहे ते आपल्याला त्याच बॉक्समध्ये ठेवायचं आहे. त्यासोबतच रांगोळी, कारण आपल्याला दररोज जेव्हा आपण सगळी क म्हणजे पोथीच्या तिथली जागा जेव्हा आपण सगळी क्लीन करून घेतो तर त्यावेळेस आपल्याला तिथं आवर्जून दररोज रांगोळी काढायची असते. जर शक्य नसेल तर तुम्ही नाही काढली तरी चालतं, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात. कारण आपण फक्त लादी पुसून घेतो तर रांगोळी वगैरे सात दिवस काढत नाही, तर शेवटच्या दिवशी काढतो. तर अशा वेळेस तुम्ही दररोज जरी रांगोळी काढली, कारण आपण देवापुढे छोटी मोठी का होईना रांगोळी काढतोच, तर पोथी सभोवताल सुद्धा एक छोटीशी रांगोळी काढून घ्यायची. तर तो रांगोळीचा डबा सुद्धा त्याच बॉक्समध्ये ठेवायचा, जेणेकरून आपली धांदल उडणार नाही. आणि सकाळी आपलं सगळं आवरून झालं की पहिल्यांदा आपल्याला देवाचं साहित्य एका हाती म्हणजे आपण डोळे जरी झाकून घेतले तरी सुद्धा ते साहित्य आपण काढू शकाल अशा ठिकाणी अशा बॉक्समध्ये ते सगळं ठेवायचं आहे. त्यामुळं आपल्याला वेळ खर्ची होणार नाही आणि त्यासोबतच म्हणजे आपल्याला जो ग मनस्ताप होणार नाही, कारण पारायणाला बसण्याच्या आधी चिडचिड करायची नसते किंवा जास्त वेळ जर आपल्याला एखादं साहित्य शोधत असाल सापडत नसेल तर तशा वेळेस सुद्धा मग नंतर पारायणाला बसल्यानंतर असंख्य प्रश्न डोक्यात येतात, ते येऊ नयेत यासाठी आपल्याला ह्या गोष्टीची पूर्वतयारी करायची आहे. त्यानंतर मग आता ज्या दिवशी आपल्याला पारायण करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्र्यांना आणि एका गाईला म्हणजे नैवेद्य द्यायचा असतो. तर चार कुत्रे किंवा गाय जर तुमच्याकडे नसेल, म्हणजे बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की आमच्या एरियामध्ये आम्हाला कुत्रे किंवा गाय पाहायलाच मिळत नाही. आता माझ्याही इथं गायी असं फिरताना पाहायला भेटत नाहीत. आता एका ठिकाणी आहे म्हणून मी तिथं जाऊन देते, परंतु कुत्रे भेटतात, पण बऱ्याच जणांच्या भागामध्ये कुत्रेसुद्धा भेटत नाहीत. अशा वेळेस तुम्ही ज्या ठिकाणी राहता की तेव्हा तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुमच्या कॉलनीच्या बाहेर तुम्ही चार कुत्र्यांच्या नावाचा नैवेद्य आणि एका गाईचा नावाचा नैवेद्य तुम्हाला आवर्जून करायचा आणि तो तिथं ठेवायचा आहे. मग तो कोणीही खाओ, परंतु तो तुम्हाला अर्पण करायचा आहे त्यांच्या नावावरती, म्हणजे चार कुत्रे आणि एक गाय. कारण गुरूचरित्र पारायण सुरू करण्याच्या आधी हा नियमच आहे, आपल्याला त्यांना नैवेद्य करावाच लागतो आणि त्यांना तो आदल्या दिवशी द्यावाच लागतो. त्यामुळे आपल्याला या पद्धतीनं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा तुमचा नियम तो पूर्ण होईल आणि म्हणजे पारायणाला तुम्हाला सुरुवात करायला कुठलीच अडचण राहणार नाही. त्यानंतर मग मैत्रिणींनो आपल्याला सात दिवस म्हणजे एकच धान्य खायचं आहे, तर असं होऊ नये की तुम्ही गहू खाताय किंवा गव्हाची पोळी किंवा भाकरी खाताय आणि पीठ लगेच एक दोन दिवसाचं आहे पण तिसऱ्या दिवशी संपू शकतं, असं होणार नाही ह्याची काळजी घ्या शक्यतोपर्यंत. त्यामुळे तुम्ही जे धान्य खाणार आहात त्याचं पीठ मुबलक प्रमाणात तुमच्या घरात असलं पाहिजे, कारण सगळी कामं करून पारायण करून मग ह्या गोष्टीसाठी वेळ म्हणजे आपण ज्या दिवशी पीठ नाही त्या दिवशी इतरांसाठी काही करू शकतो, परंतु आपला उपवास होऊ शकतो. तर आपला उपवास नाही झाला पाहिजे, कारण कुठलंही देवाचे विधी करताना, देवाचं पारायण करताना देवाने असं सांगितलं नाही की आपण उपाशी राहून ते पारायण करावं. कारण उपाशी राहिल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे कर्मी किडे असतात असं म्हणतात, माझी आजी असं म्हणायची की आपल्या पोटात जे कर्मी किडे असतात ते किडे मरतात आणि त्याचं पातक आपल्याला लागतं. तर हे कशाचंही पातक आपल्याला लागू नये. मग आता कर्मी किडे म्हणजे जे सूक्ष्मजीव आपल्या शरीरात वावरतात, तर त्यांना ग खायला काही भेटत नसल्यामुळं त्यामुळं ग कदाचित म्हणजे त्यांचं पाप आपल्याला लागू नये यासाठी आपल्याला अगदी उपाशी सुद्धा राहायचं नाही किंवा आपल्याला उपाशी राहायची वेळ येईल यासाठी आपल्याला ही पूर्व उपाशी राहायची वेळ येणार नाही यासाठी आपल्याला आपण जे धान्य खाणार आहोत ते सात दिवस म्हणजे मुबलक आहे का ह्याची सुद्धा, म्हणजे ते पीठ वगैरे आहे का ह्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच मग तुम्ही कुठल्या भाज्या खाणार आहात तर त्या भाज्यांची सुद्धा आधीच तुम्ही आणून घ्यायच्यात, पाच सहा दिवस जातील अशा भाज्या आणून घ्यायच्यात आणि त्या निवडून व्यवस्थित ठेवायच्यात, कारण पारायणासाठी वेळ लागतो आणि मग घरच्यांची अवहेलना होणार नाही किंवा त्यांना तुमच्या पारायणामुळे त्यांना कुठला त्रास होणार नाही, त्यांच्या वेळेत कोणते बदल होणार नाहीत याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. कारण स्त्रियांना सगळ्यात जबाबदाऱ्या पूर्ण कराव्या लागतात आणि त्या पूर्ण करताना त्यांची तारेवरची कसरत होते, ही गोष्ट मी मान्य करते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आधी पूर्वतयारी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्यामुळं इतरांनाही घरातल्या त्रास होणार नाही किंवा आपल्याला सुद्धा त्रास होणार नाही, म्हणून ह्या पण गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हे झालं खाण्याबद्दल. नंतर आहे आपण झोपतो तर झोपताना आपण सतरंजीच आपल्याला घ्यायची आहे. एका चटईवरती सतरंजी टाकून तुम्ही झोपू शकता. तर ती सतरंजी आपण म्हणजे धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे. जर वापरलेली जर तुमच्या घरात नसेल, एखादी नवीन असेल तर तुम्ही कोरी बेडशीट किंवा कोरी सतरंजी वापरू शकता की जेणेकरून आपल्याला पारायण करायचं आहे तर वापरलेल्या गोष्टी घेण्यापेक्षा कोऱ्या गोष्टी अतिउत्तम असतात आणि प्रत्येकांकडे एखादी तरी बेडशीट ठेवून असतीच, तर अशा वेळेस तुम्ही ती ठेवून दिलेली जी बेडशीट आहे ती पारायणासाठी वापरा किंवा तुम्ही पारायणासाठी वेगळी खास करा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जी नवीन कोरी बेडशीट किंवा सतरंजी आहे ती फक्त गुरुचरित्र पारायणासाठी किंवा कुठलंही तुम्ही पारायण करा, मग ते संकल्पयुक्त जेव्हा पारायण करतो मग नवनाथ पारायण असो कुठलंही पारायण असो त्यावेळेस आपल्याला तेच अंथरूण वापरता येईल की जेणेकरून आपण ते इतर वेळी किंवा इतर वेळेस कधी वापरलेलं नसतं, त्यासाठी ते तुम्ही बाजूलाच ठेवून दिलं तरीही चालतं. आणि जर तसं नसेल किंवा आपल्या घरामध्ये नवीन एखादं नसेल तर अशा वेळेस जे काही घरामध्ये आहे ते स्वच्छ आधी धुवून घ्यायचे आणि तेच आपल्याला सात दिवस वापरायचं आहे. तर ही झाली आपली साधी सोपी पूर्वतयारी. तर ही पूर्वतयारी जर केली तर निश्चित आपल्याला पारायणाच्या दिवशी आपली धांदल उडणार नाही, पारायणाच्या दिवशी म्हणजे आपल्याला मनस्ताप होणार नाही. कारण एकतर मनामध्ये खूप म्हणजे आपण संकल्प केलेला असतो की ह्या वेळेत पारायण करेल त्यावेळेत पारायण करेल, परंतु इतर कामं करून ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला शोधाशोधीमध्ये जर जास्त वेळ जात असेल तर तो मनस्ताप आपल्याला व्हायला नको किंवा आपलं पूर्ण मनन चिंतन हे पारायणासाठी दत्त महाराजांसाठी आपला वेळ आहे हे समजून घेण्यासाठी म्हणजे सगळा वेळ आपल्याला दत्त महाराजांना द्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला ही पूर्वतयारी करायची आहे.
छोटीशीच माहिती आहे, पण मला ती तुम्हाला देणं खूप महत्त्वाचं वाटलं. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्रीस्वामीसमर्थ. दंडवत आणि प्रणाम.